तळताना सुद्धा तसंच करायचं, थोडा मीडियम गॅस ठेवून त्यावर तळायचे, म्हणजे ते आतून बाहेरून चांगले भाजले जातील. अगदी थोड्या तेलामध्ये एकदम मस्तपैकी आपले लॉलीपॉप तळून होतात. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर लॉलीपॉप नॉनव्हेज खाणाऱ्यांना सर्वांनाच आवडतात, अगदी लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत. पण काय होतं, आपल्याला लॉलीपॉप खायचे असले तर आपण चायनीजवाल्याकडे जातो आणि घेऊन येतो. तर तसं करण्यापेक्षा मी आज तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने झटपट असे लॉलीपॉप कसे बनवायचे ते दाखवणार आहे. एकदम पटकन होतात, जास्त मेहनत पण करायला लागत नाही आणि जास्त वेगवेगळे मसाले पण काढायची गरज नाही. इतकी सोपी ही रेसिपी आहे. आजकाल सर्वजण मोबाईलवर उभे शॉर्ट व्हिडिओ बघत असतात, तर आम्ही आज ठरवलंय आजचा व्हिडिओ उभा बनवायचा. चला तर सुरुवात करूया. तुम्हाला जर अगदी चायनीजवाल्यांसारखे लॉलीपॉप बनवायचे असतील तर चिकनवाल्याला सांगायचं आम्हाला लॉलीपॉप बनवून दे म्हणून, कारण त्यांच्याकडे कधी कधी असे बनवून ठेवलेले पण असतात किंवा तुम्हाला हवे असतील तर आधी ऑर्डर द्यायला लागते, म्हणजे ते तुम्हाला बनवून देऊ शकतात. कारण हे चिकन म्हणजे कोंबडीच्या पंखांचे लॉलीपॉप बनवले जातात, हे बघा, त्याच्यामुळे ते असे गोल होतात आणि ते पकडायला असतं त्याला, तर असे सांगितल्यावर ते देऊ शकतात. तर हे आता मी अर्धा किलो लॉलीपॉप आणलेले आहेत, तर त्यामध्ये आता काय काय घालायचं ते बघूया. थोडीशी हळद, चवीला मीठ, 1 चमचा आलं लसूण पेस्ट, सोया सॉस आहे तो मी 2 चमचे घालणार आहे. आता आपल्याला वेगवेगळे मसाले काढायची काही गरज नाही, कारण हा जो मसाला आहे त्यामध्ये सर्व साहित्य असतं, त्यामुळे मी आज हा मसाला वापरणार आहे, लकी चिकन लॉलीपॉप. तर हे अर्धा किलोसाठी हे पाकिट आहे. तर हा मसाला असा असतो, तर हा मी सर्व मसाला आता ह्यामध्ये घालणार आहे. आणि आता हे अंड यामध्ये टाकूया. हे सर्व साहित्य आता याला हे लावून घेऊया, असं चांगलं मिक्स करून लावून घ्यायचं. आणि यामध्ये तुम्हाला जर कलरफुल हवे असतील तर तुम्ही यामध्ये कलरही थोडा खाण्याचा मिक्स करू शकता. चायनीजवाले बनवतात त्यामध्ये कलरच घातलेला असतो जास्त करून, त्यामुळे ते आपल्याला बघायला चांगले दिसतात लाल भडक. आता ह्याला लॉलीपॉपना सर्व साहित्य आपण व्यवस्थित लावून घेतलेलं आहे आणि चांगलं मिक्स केलेलं आहे. तर आता हे मी काय करणार, ह्या डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये 4 तासासाठी ठेवून देणार आहे, म्हणजे ते चांगले मुरले जातात. आता याला झाकण लावून 4 तास ठेवून द्यायचं. बाहेर ठेवलं तरी चालेल, पण फ्रीजमध्ये ठेवलं तर थोडेसे ते घट्ट होतात, म्हणून मी याला आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. 4 तास झाले आहेत. 4 तासानंतर मी डब्बा बाहेर काढलाय. तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही 1 ते 2 तास ठेवू शकता. तर आता आपण हे तळायला घेऊया. लॉलीपॉप म्हटलं की भरपूर तेल लागतं आणि त्यामध्ये ते तळून काढतात, पण मी आज असं काही करणार नाहीये, अगदी थोड्या तेलामध्ये तळणार आहे. कारण काय होतं, तेल जर उरलं तर ते परत आपल्याला वापरता येत नाही, त्यामुळे आपण थोड्या थोड्या तेलामध्ये तळून घेणार आहोत.
तर इथे आता मी हे अर्धी वाटी तेल घातलं आहे. जास्त तेल वापरणार नाही कारण चिकन तळायला जास्त तेल लागत नाही, पहिलंच त्यामध्ये तेल असतं, त्यामुळे मी थोडंसं तेल वापरणार आहे आणि आपलं तेल पण वाया जात नाही. तळण्यासाठी मी अशी पसरट आणि थोडीशी खोलगट कढई घेतली आहे, त्यामध्ये आपण व्यवस्थित तळू शकतो. खूपही पसरट घेतलं तर आपल्याला भरपूर तेल घालावं लागतं, तर थोड्या तेलामध्ये आपल्याला बनवायचं आहे, त्यामुळे मी अशा प्रकारची कढई घेतली आहे. तर आता तेल चांगलं तापलेलं आहे, तर आता त्यामध्ये एक एक लॉलीपॉप सोडून घेऊया. आणि आता हे करताना गॅस मी एकदम स्लो ठेवलेला आहे आणि तळताना तेल गरम करून घ्यायचं आणि गॅस एकदम स्लो ठेवायचा, नाहीतर तुम्ही फुल गॅसवर करायला गेलात ना तर बाहेरून ते करपले जातील आणि आतून कच्चे राहतील, थोडा वेळ लागतो. तळताना सुद्धा तसंच करायचं, थोडा मीडियम गॅस ठेवून त्यावर तळायचे, म्हणजे ते आतून बाहेरून चांगले भाजले जातील. आपण असे घरच्या घरी केले ना की आपल्याला स्वच्छ तेलामधले खायला मिळतात आणि विकत आणून खाल्ले तर काय होतं, त्यांचं कधीचं तेल असतं, त्यामध्ये ते सतत एकसारखे तळत असतात. तसं खाण्यापेक्षा आपण थोडीशी मेहनत घेतली तर घरच्या घरी आपल्याला स्वच्छ असे लॉलीपॉप खायला मिळतात. असे एक दोन वेळा ना चांगले असे अलटून पलटून त्यांना भाजून घ्यायचे. तर आता हे फ्राय करून झाले, 2-3 वेळा चांगले अलटून पलटून त्यांना फ्राय केलेलं आहे. तर यांना आता काढून घेऊया. तर आपले हे लॉलीपॉप सगळे तयार करून झालेले आहेत. बघा किती मस्त दिसतायत, अगदी बघितल्या बघितल्या कधी खावायचे वाटतायत. तर बघा मी किती तेल घातलं होतं आणि किती लागलंय. अगदी थोडंसं तेल लागतं, जास्त तेल लागत नाही. आणि हे उरलेलं तेल तुम्ही परत जर कधी चिकन बनवायचं असेल तर त्यामध्ये वापरू शकता, हे खराब होत नाही. हे बघा चांगलं असतं तेल. अगदी थोड्या तेलामध्ये एकदम मस्तपैकी आपले लॉलीपॉप तळून होतात. तर बघा आहे की नाही एकदम सोपी रेसिपी आणि झटपट होणारी. तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी बनवायला गेला तरी पटकन तुम्ही बनवू शकता, एवढी ही सोपी रेसिपी आहे. तर व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.